तर हे बघा मंडळी, अगदी पंढरपूरला आता थोड्याच वेळात निघायचं आहे आणि पूर्ण तयारी आमची झाली आहे. तर हे बघा मंडळी, अगदी आमची पंढरपूरला जायसाठी तयारीसुद्धा झाली आहे आणि आता लगेच आम्ही पंढरपूरला निघणार आहे. तर ह्या बॅगा वगैरे सुद्धा घेतल्या आहेत. तर चला मग तुम्ही पण आमच्यासोबत. तर हे बघा मंडळी, आम्हाला जायचं आहे पंढरपूरला आणि पंढरपूरची जायची या ठिकाणी तयारी मात्र चालू आहे, कारण दरवर्षी तब्बल 45 वर्ष झाले तर आमची वारी सुरू आहे. पहिले आमच्या बाबांचे बाबा जात होते, नंतर बाबा आणि आई जात होते या वारीला आणि आम्हीसुद्धा आता 3 वर्ष झाले तर पंढरीला जात असतो. तर 6 तारखेची आषाढी आहे आणि आज निघायचं आहे संध्याकाळी 5 वाजता. तर म्हणून ही सगळी तयारी आता चालू झाली आहे. आणि तिकडे ज्यावेळेस आपण पंढरपूरला जातो तर आता खूप अशी गर्दी असते, तर 2 दिवस लागतात दर्शन घ्यायला, की एका दिवसात होतं हे नक्की माहीत नाही, म्हणून ही सर्व तयारी मात्र या ठिकाणी सोबत घेतली आहे. हे बघा, हे खारे शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले आहे आणि हे बघा मी चिक्कीसुद्धा बनवली आहे. तर ज्यावेळेस आपण बारीत असतो त्यावेळेस मात्र तिथे काही फराळाचा मेळ लागत नाही, म्हणून हे सोबत चालवलं. आणि हे बघा, हे लाडूसुद्धा खूप छान असे लाल खमंग असे लाडूसुद्धा बनवून घेतलेत आणि थोडे फुटाणे आहे, त्याच्यात चटणीसुद्धा घेतली आहे. आणि हे बघा अंगावरची रग असेल सतरंजी आणि आता इकडे थैलीसुद्धा पॅक करायची आहे. तर अशी खूप छान तयारी पंढरपूरला जायची आमची चालू आहे. आणि हे बघा मंडळी, मी घरची तयारी आज करत होते आणि आमच्या शेतात आज जाळेसुद्धा धरले आहे. तर हे शेतात गेलेत आणि त्यांनी सांगितलं की मी येईपर्यंत तू आवरून ठेव, कारण आता आम्हाला 2 वाजताच इथून घरून निघायचं आहे. त्यानंतर चिखलीपर्यंत जायचं आहे आणि तिथून बसनं आज जाणार आहे. आणि नक्कीच मात्र या ठिकाणी सर्वांनीच आपलं थोडंसं हे शेतातले कामं असतील, नोकरीचे असेल, काही धंदा असेल तर हे पूर्ण बाजूला सोडून नक्कीच आपण पांडुरंगाच्या दर्शनासाठी वर्षातून एकदा गेलंच पाहिजे. आणि असं तर आपण जातोच, परंतु जी आषाढीला जाण्याची जी मजा आहे आणि साक्षात त्या ठिकाणी असं पांडुरंग त्या ठिकाणी मात्र नक्कीच असतो आपल्यासोबत असं वाटत असतं. आणि खूप मात्र घरचं ध्यानसुद्धा येत नाही, अशी ही पंढरी आहे आणि त्या ठिकाणी मात्र आम्हाला जायचं आहे. तर नक्कीच माझ्याकडून तिकडं जर व्हिडिओ शूट झाला तर टाकेन, नाहीतर काही टाकणारसुद्धा नाही. परंतु आता आज आम्हाला पंढरपूरला जायचं आहे. तर तयारी मात्र या ठिकाणी सुरू आहे. तिकडे माझा स्वयंपाकसुद्धा चालला आहे आणि संध्याकाळचा डब्बासुद्धा सोबत न्यायचा आहे. तर अजून आता हे बघा, शेतातले कामंसुद्धा पंढरपूरला जाईपर्यंत आमची चालूच राहणार आहेत. आणि नंतर बाकीची कामं बाबा म्हटले की नक्कीच मी करून घेईल आणि तुम्ही त्या ठिकाणी मात्र आरामशीर असं पांडुरंगाचं दर्शन घ्या, चंद्रभागेत आंघोळ करा आणि नंतर उपवास सोडून तुम्ही घरी या. तर असं बाबांनीसुद्धा आम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे. आणि आई आणि बाबा हे शेतातले कामं आता करून घेणार आहेत. तर आता भरपूर अशी गर्दीसुद्धा आषाढीला तिथं असते, परंतु जे मात्र पंढरपूरला या आषाढीला जातं त्याला नक्कीच तिथे असं खरोखर मात्र त्या ठिकाणी जी आपली भावना आहे तर ती नक्कीच जागृत होत असते. तर हे पण तितकंच खरं आहे. मंडळी, आता लगेच आम्ही पंढरपूरला जाणार आहे आणि बाबा, आई आणि आमचे हे सुद्धा बाहेर जाऊन बसले आहेत. आणि इकडे इकडे बॅगीसुद्धा आमच्या बाहेर नेऊन ठेवल्या होत्या आणि आता थोड्याच वेळात मात्र आम्ही निघणार आहे. पंढरपूरला जायची तयारी मात्र पूर्ण झाली आहे. आणि हे बघा, तिथं गेल्यानंतर लगेच 2 वाजून 45 मिनिटांनीच बससुद्धा लागली होती आम्हाला. आणि हे बघा, बसमध्ये सुद्धा आम्ही बसलो आणि अगदी आता पंढरपूरला जाणार आहे. तर खूप मात्र इथे सुद्धा अशी मजा येत होती. खूप प्रवासी पूर्णच हे पंढरपूरला जाणार होते आणि पंढरपूरला जाण्यासाठीच ही स्पेशल गाडीसुद्धा होती, बस. तर घरची गाडी असूनसुद्धा म्हटलं आपण यावेळेस बसनेच पंढरपूरला जायचं आहे. आणि अगदी वारीला जायची मज्जाच काही वेगळी असते. आणि हे बघा, इकडे हरिपाठ वगैरे सगळं हे गाडीतच चाललं होतं. देवाचे काही भजनं असतील, अभंग असतील, तर अगदी महिला ह्या भावनेच्या भरात खूप छान असं म्हणत होत्या.